नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ यासाठी यासाठी बनवतो मित्रांनो की आपला जे नमो किसान सन्मान निधीचा जो 2000 रुपयाचा हप्ता आहे, सातवा हप्ता, तो कधी येणार याची एक अपडेट द्यायचं होतं मला तुम्हाला. ॲक्च्युली झालं आहे काय मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025ला PM किसानचा आपला हप्ता आला होता. सो आपलं राज्य सरकार काय करतं, महाराष्ट्र शासन काय करतं, तो जो डेटा आहे PM किसानचा डेटा, तो डेटा घेतं आणि तो डेटावरून आपल्या जे महाराष्ट्रात जवळजवळ 92,91,000 शेतकरी, त्या शेतकऱ्यांचा डेटा आपल्याकडे येतो आणि मग त्या डेटाला जे पात्र आहेत, म्हणजे PM किसानला जे शेतकरी पात्र आहेत त्यांना नमो किसानचा हप्ता हा वितरित केला जातो. पण ॲक्च्युली आता पोळा होऊन गेला मित्रांनो, पण काय माहिती का, जवळजवळ सरकारने काहीही निर्णय घेतलेला नाही अजून, कुठलाही निर्णय, कारण की ऑफिशियली तुम्ही साईट वगैरे जरी चेक केली सरकारची तर काही नाही. पहिल्यांदा जवळजवळ एक 1800 कोटीचा निधी लागतो PM किसानसाठी. हा निधी जेव्हा राज्य सरकार मान्य करेल किंवा त्याचा एक ऑफिशियली जेव्हा GR येईल तेव्हाच आपल्याला एक शुअर शॉट याची तारीख कळू शकते की नमो किसानचा हप्ता कधी येणार. सध्या माझे म्हणजे कृषी विद्यापीठातले काही जे मित्र आहेत जे सध्या चांगल्या चांगल्या पदावर कार्यरत आहेत त्यांना मी विचारणा केली असता सध्या फक्त डेटा संकलन चालू आहे, म्हणजे जे डेटा आहे त्याला बघतायत, चेक करतायत. सो सध्या गव्हर्नमेंट म्हणजे आपलं जे महाराष्ट्र शासन आहे, जेव्हा एक प्रॉपर जे 1700-1800 कोटी रुपये लागतात ते जेव्हा त्याचा एक प्रॉपर GR काढेल त्या दिवशीपासून नंतर मग 2 ते 3 दिवसात याचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जातो मित्रांनो. सो ॲक्च्युली मी हा व्हिडिओ यासाठीच बनवतो आहे की यूट्यूबला खूप सारे व्हिडिओज आहेत की आता येणार, उद्या येणार, परवा येणार. मित्रांनो, जोपर्यंत सरकार GR काढत नाही तोपर्यंत याचा कुठलाही हप्ता येणार नाही आहे आणि ज्या दिवशी सरकार GR काढेल त्या लगेच मी तुम्हाला याबद्दलची माहिती देईल. सध्या तरी मित्रांनो सरकारनं काही त्याचा GR वगैरे काढला नाही, त्यामुळे हप्ता वितरित होण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि आपणही शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहिती सध्या किती अतिवृष्टी वगैरे झाली आहे, किती परेशानीत आहे शेतकरी. सो आपणही म्हणजे सध्या परेशानीत असताना गव्हर्नमेंट काही निर्णय घेत नाही, अतिवृष्टीचे पैसे त्यांना पॅकेज मान्य केलेलं नाही आहे किंवा काही नाही. सो सरकारला एवढीच विनंती की सध्या शेतकरी संकटात आहे, सरकारनं ॲटलिस्ट लवकर लवकर हप्ते द्यावं, शेतकऱ्यांचे पेंडिंग पैसे द्यावं, अतिवृष्टीचं नुकसान भरपाई द्यावं आणि मदत करावी शेतकऱ्यांना, एवढाच एक हे होती. सो मित्रांनो, PM किसानचा हप्ता हा याची कन्फर्म डेट कुठेही अजून माहीत नाही आहे, कोणालाही माहीत नाही. त्यामुळे यूट्यूबवर जेवढ्या काही व्हिडिओज आहेत ज्या काही डेट सांगतायत त्या फेक व्हिडिओज मित्रांनो. ज्या दिवशी अपडेट येईल त्या दिवशी मी तुम्हाला एका मिनिटात अपडेट आल्यानंतर तुम्हाला मी कळेल, कारण की मी सारखंच मित्रांनो रिसर्च करत राहतो कधी कुठली गोष्ट येणार आहे काय. सो आपण थोडं पेशन्स ठेवा, ज्या दिवशी कळेल त्या दिवशी मी तुम्हाला नक्की सांगेल.
आणि मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे. मी सध्या हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मला पण थोडं मोटिवेट होईल की मी जे करतोय काम त्यामध्ये लोक आहेत, त्यांना विश्वास आहे. माझा एकच हेतू आहे मित्रांनो या यूट्यूब चॅनलचा की तुम्हाला एक माहिती योग्यरित्या पाठवणं, जी खरी माहिती असेल. So thank you so much. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद मित्रांनो.